माझं नाव शोभा बन कोकडे नावला मुक्काम कोकडेवाडी तालुका शिरूर जिल्हा पुणे तर मला खूप दम्याचा आधार होता पंधरा वर्ष दमा होता पण पुढच फरक पडत नव्हता माझ्या हो मुलांनी मिस्टरांनी खूप फिरावलं मला तरी पण फरक पडला नाही अमृतजीशनी पंधरा दिवसातच फरक पडला मी क्लिअर होऊन मी आहे उभी राहते नाही तातुनात होते अजून काय त्रास होतात धन्याचाच त्रास होता खूप चांगलं अरे बापरे मला खूप मुंबई ते पुन्हा फिराव प्रत्येक माणूस सांगा ना त्या दवाखान्यात जाते मला केम रुपी केम असेल पण फरक पडत अंदाजे किती माझ त्रेसष्ट वर्ष